नमस्कार यूट्यूब फॅमिली, कसे तुम्ही सगळे? मस्त आणि मजेत. तर कोण कोण लाईव्ह आहे या पटापट. खूप दिवसांनी live घेतलेली आहे, त्याचं कारण पण आहे आपल्या चॅनलचे वीस हजार सबस्क्रायबर्स पूर्ण झालेले आहेत. माझी यूट्यूब फॅमिली वाढलेली आहे. कोण कोण लाईव्हला आहे या पटापट. तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने आज माझं चॅनलचे वीस के कंप्लीट झालेले आहेत. माझी यूट्यूब फॅमिली खूप छान प्रकारे मला तुम्ही सगळ्यांनी सपोर्ट केला, त्यामुळे धन्यवाद. अभिनंदन. Thank you Mahesh दादा, thank you, धन्यवाद. खूप दिवसांनी live आलेली आहे. कोण कोण लाईव्हला आहे या पटापट सगळ्यांनी. तुमच्या सर्वांच्या आशीर्वादामुळे आज माझे वीस के कंप्लीट झालेले आहेत. माझी यूट्यूब फॅमिली, तुम्ही सर्वांनी भरपूर सारे मला सपोर्ट केलेला आहे आणि त्यामुळे खरंच खूप छान वाटायला लागले. पण आम्ही सेलिब्रेशन केले नाही, कारण की आमच्या लग्नाचा वाढदिवस पण आहे तीस तारखेला, तेव्हाच आम्ही सेलिब्रेशन पण करणार आहे. चला तर कोण कोण लाईव्हला आहे, भरपूर जण आहेत, लाईक करा, कमेंट करा सर्वांनी. तुमच्या सर्वांच्या आशीर्वादामुळे हे शक्य झालेलं आहे.
दोनशे दहा.
भरपूर जण आहेत लाईव्हला, पटापट कमेंट करा.
कोण आहे आपण? ठीक आहे ठीक आहे सचिन, नक्की. ते कंप्लीट झालेले आहेत. माझी यूट्यूब फॅमिली वाढलेली आहे. तुमच्या सर्वांचा आशीर्वाद मला खूप छान प्रकारे. कुठून बोला सपोर्ट? काय नाही, मला वाटतं थरथर कापायला लागलं हो ना.
विनया.
त्या गावाला तर पाऊस आहे. हो.
काय झालं? कोणतर लाव. ते
कोण कोण लाईव्हला आहे आहे की नाही? लाईव्हला असेल तर या पटापट कमेंट करा छान छान. तुमच्या बहिणीला सपोर्ट करा. नेटवर्क आहे का नाही? मी दिसते का सचिन दादा व्यवस्थित? नेटवर्कच नाही, बाहेर पण खूप वार सुटलाय. आमच्या गावाकडे ना पाऊस पडतोय. त्याच्यामुळे मी बाहेर घेऊ शकत नाही, नाहीतर बाहेर भरपूर नेटवर्क आहे, घरात नाही. नेटवर्क नाही ना. मी दिसते का सचिन दादा व्यवस्थित? ड्युटीवर आहे का तुम्ही? हां, ठीक आहे.
जेवण झालं का तुमचं? वीस के कंप्लीट झाले तरी पण सेलिब्रेशन नाही केलं आम्ही, पण करणार आहे, कारण की लवकरच आमच्या लग्नाचा वाढदिवस येणार आहे आणि पूर्णपणे आमच्या लग्नाला आठ वर्ष कंप्लीट होणार आहेत. भारी. Thank you Pradeep दादा. व्हिडिओ कोण बघितले नसेल तर नक्की बघा. माझी सगळी फॅमिली तर कुठे गेलेली आहे, अजून कोणच लाईव्हला आलेले नाही. सचिन दादा, तुम्ही ड्युटीवर आहेत का? जेवण झालं का तुमचं? किती अर्धा
हम्म.
पाचवरून बारावर येते, बारावरून एकशे एकवीसवर, एकशे एकवीसवर झिरो. चला सगळ्यांनी कमेंट करा. हो, मी ड्युटीवर आहे दीदी. काय हो? चारोटी महालक्ष्मी ड्युटी चालू आहे दीदी. साडेबारा एम ला जत्रा बंद करायला लागते. अच्छा अच्छा, जत्रा आहे का? चारोटी महालक्ष्मी ड्युटी. अच्छा अच्छा सचिन दादा, ड्युटीवर आहे तुम्ही. तुम्ही तेवढं ड्युटीवर असून सुद्धा माझी लाईव्ह बघताय, मला कमेंट करताय. खरंच thank you दादा. छान वाटलं, खूप छान वाटलं. आणि तुमच्यामुळं तर खरं आम्ही सुरक्षित आहेत.
हो दीदी, जेवण झालं आत्ताच, टिफिन आणलं होतं. अच्छा अच्छा दादा, जेवत जावा व्यवस्थित दादा, कारण की तुम्हाला खूप काम असतं. साडेबारा वाजतील घरी जायला. तुम्हाला जत्रेत येत तुम्ही. कुठली जत्रा? महालक्ष्मी गावची.
कोण? काय का?
Thank you Sachin दादा, खरंच खूप छान वाटलं.
सारखा तिथं बोंबलाय तिथं.
तुम्ही एवढं म्हणजे ह्याच्यातून पण मला बघताय, कमेंट करताय, सपोर्ट करताय, त्यामुळे खरंच धन्यवाद.
पडत नाही सारखा दुसरीकडे बी पडू देत नाही.
काय?
चला तर आता मी live बंद करते. बाय बाय सचिन दादा, धन्यवाद आणखीन एकदा तुम्हा सगळ्यांना की तुमच्या सगळ्यांच्या सपोर्टमुळे माझे वीस के कंप्लीट झालेले आहेत. बाकी सगळं स्वामी समर्थांची कृपा. तर चला बाय बाय, मी आता live बंद करते आणि उद्या नक्कीच या टायमावर मी लाईव्हला येणार आहे, तर सर्वांनी या. बाय, गुड नाईट सचिन दादा.
ओके.
थांबा.
ओके कर.
दीदी भजन चालू आहे का? नाही दादा, म्हणजे माझ्या सासऱ्यांनी मोबाईलवर लावलेलं आहे ना, तर ते भजन लावलेले आहेत, त्यांनी भजन ऐकायला लागले, त्यांना आवडतं भजन ऐकायला. ते तेवढा आवाज येतोय. <laughs> Bye bye, good night.